नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक हुशार आणि सुंदर अभिनेत्री शर्वाणी पिल्लई हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. Mulgi Zali Ho मालिकेतील उमाला पहिल्याच चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. तिचं नाव शर्वरी पिल्ले. शर्वरी पिल्ले ही मराठी चित्रपटसृष्टीतील सक्रिय असणारी एक हुशार आणि सुंदर अभिनेत्री. मराठी चित्रपटसृष्टीप्रमाणे तिने हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपल्या अभिनयाचा वेगळा ठसा उमटवला. आजवर तिने अनेक मराठी नाटकांमध्ये, मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये काम केलं. त्याचप्रमाणे बऱ्याच हिंदी चित्रपटांमध्ये देखील ती झळकली. शर्वरीचा जन्म 25 जून 1973 रोजी मुंबई येथे झाला. एका महाराष्ट्रीय मराठी कुटुंबामध्ये तिचा जन्म झाला असून शालेय जीवनामध्ये तिने अनेक नाटकांमध्ये भाग घेतला होता. बालमोहन विद्यामंदिर मुंबई येथून तिचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. मुंबई युनिव्हर्सिटीमधून तिने आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. आजवर अनेक गाजलेल्या मराठी नाटकांमध्ये काम केलं. माकडाच्या हाती शॅम्पेन, अलिबाबा आणि 40 या दोन गाजलेल्या नाटकांमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. माकडाच्या हाती शॅम्पेन हे नाटक डॉक्टर विवेक बेळी यांनी लिहिलं होतं. राजकारणी आणि राजकारणी धोरणांच्या एखाद्या वैयक्तिक आयुष्यामध्ये किती प्रभाव पडतो यावर आधारित हे नाटक होतं. शर्वाणीने 1998मध्ये Tu Tithe Mee या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. या चित्रपटामध्ये ती मोहन जोशी, सुहास जोशी, स्मिता तळवलकर, प्रशांत दामले, कविता लाड, सुधीर जोशी, सुनील बर्वे इत्यादी कलाकारांसोबत झळकली होती. या चित्रपटाला 46वा National Film Award for Best Feature Film in Marathi देखील मिळाला होता. स्मिता तळवलकर यांनी या चित्रपटाची निर्मिती केली होती. संजय सुरकर यांनी चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. पहिल्याच चित्रपटासाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं राष्ट्रीय पारितोषिक मिळालं होतं. 8 साली प्रदर्शित झालेल्या Jogwa या चित्रपटात देखील शर्वरीने भूमिका साकारली होती. त्यात तिने परवा हे पात्र निभावलं होतं. शर्वरीने पांगिरा, Deool, Asehi Ekada Vhave या चित्रपटांमध्ये देखील भूमिका साकारलेल्या आहेत. 2010 साली प्रदर्शित झालेल्या अतिथी तुम कब आओगे या चित्रपटातून तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटामध्ये अजय देवगण, कोंकणा सेन शर्मा, परेश रावल यांच्यासोबत ती झळकली होती. घरी आलेला पाहुणा 4 दिवसासाठी राहिला तर आपण त्याचा पाहुणचार अत्यंत चांगल्या पद्धतीने करतो, पण जेव्हा तो अपेक्षेपेक्षा जास्त काळ राहतो तेव्हा मात्र ते त्रासदायक ठरतं. याच मुद्द्यावर आधारित हा एक विनोदी चित्रपट होता. शर्वरीने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. गर्ल नेक्स्ट डोअर अशी तिची इमेज देखील तयार झाली होती. दामिनी, Avantika, तुझं नि माझं घर श्रीमंताचं, आंबटगोड या मालिकांमध्ये तिने काम केलं. सध्या तिची Mulgi Zali Ho ही मालिका स्टार प्रवाह या वाहिनीवर झळकत आहे. या मालिकेमध्ये तिने उमा विलास पाटील हे पात्र निभावलेलं आहे. मुलीचा जन्म होणं म्हणजे लक्ष्मी आल्याचं प्रतीक मानलं जातं, पण आपल्या समाजामध्ये असे देखील लोक आहेत ज्यांना मुलगी होणं आजही पटत नाही. त्यावेळी लिंग चाचणी करणे वगैरे प्रकार केले जातात आणि या चित्रपटातील नायकाला जेव्हा आपल्याला मुलगी होणार आहे ही गोष्ट कळते तेव्हा आपल्या गरोदर बायकोला विष देतो, पण तरीही तिचा जन्म होतो. ती पोटात असताना विष दिल्यामुळे तिच्या मनावर परिणाम होतो आणि ती मतिमंद जन्माला येते. या मुलीची कथा या मालिकेत दाखवण्यात आलेली आहे.